Parbhani त 38 शाळांमधील 154 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलंय. बोगस नोकर भरती प्रकरणी 154 जणांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. वेतन वसुलीसोबतच दोषींवर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. बोगस नोकर भरती प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. वेतन वसुलीसोबतच दोषींवर कारवाईचेही आदेश देण्यात आले आहेत. 38 शाळांमधील 154 शिक्षकांचा यात समावेश आहे. बोगस नोकर भरती प्रकरणी हा घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. शिक्षण संचालकांनी एकूण 38 शाळांमधील 154 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काढून टाकलेला आहे. इतकंच नाही तर जे वेतन त्यांना इतके दिवस देण्यात आलं त्या वेतन वसुलीचे आदेशही देण्यात आलेले आहेत. एकूण 38 शाळांमधील 154 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. शिक्षण संचालकांनी ही कारवाई केली आहे. आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज क्षीरसागर आता आपल्यासोबत आहे. पंकज.
सौरभ, आपण जर बघितलं 2012 नंतर राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया बंद आहे. मात्र Parbhani तील काही शिक्षणाधिकारी, काही संस्था चालक यांनी मिळून एक बोगस शिक्षक भरती केली होती. नियमबाह्य पद्धतीनं हे शिक्षक भरले होते. यावर जेव्हा तक्रारी यायला लागल्या, या तक्रारीच्या अनुषंगानं <clears throat> PB Pawse यांची समिती नेमण्यात आली होती आणि या समितीनं सर्व अहवाल दिल्याच्या नंतर यावर आता कारवाई झालेली आहे. जवळपास 154 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत 38 संस्थांमधले, यांना सेवा समाप्तीचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि केवळ आदेशच नाही तर यांच्याकडून जी काही रक्कम आहे पगाराच्या स्वरूपामध्ये देण्यात आलेली ती वसूल करण्याच्या संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि यामध्ये अगोदरच 2 शिक्षण अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि इतर जे कर्मचारी आहेत या पूर्ण प्रकरणात सामील त्यांच्यावरही कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते औरंगाबाद संभाजीनगर येथील शिक्षक संचालकांनी दिले आहेत. सौरभ.
ठीक आहे पंकज, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.